नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. आपला मोबाईल म्हणजे एक प्रकारे जासूस असून त्यावर काम करताना नेहमी सतर्क राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून आर्थिक फ्रॉडच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळे जनतेनं सावधगिरी बाळगली पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या परिसरात सुरक्षित इंटरनेट दिन साजरा करण्यात आला. भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाच्या निर्देशानुसार आयोजित या कार्यक्रमात सुमारे 400 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी together for a better internet या संकल्पनेवर आधारित विविध सत्र आणि उपक्रम कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य विकास आडे तसेच जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी सुनील पोटेकर, पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे गणेश कौटकर आदी उपस्थित होते. यावेळी गणेश कौटकर यांनी सायबर गुन्हे आणि त्यावर होणाऱ्या कारवाईची माहिती दिली. त्यांनी नागरिकांना सायबर गुन्ह्यासाठी टोल फ्री क्रमांक 1930वर संपर्क साधण्याचं आवाहन केलं. जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी सुनील पोटेकर यांनी सायबर हल्ल्याचे विविध प्रकार, फिशिंग, विशिंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे निर्माण होणारे संभाव्य धोके यावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी सायबर सुरक्षेबाबत प्रश्नमंजुषा घेण्यात आली. विजेत्यांना पारितोषिक देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिल्पनिदेशक आकाश शिरोळे आणि प्राजक्ता जगताप यांनी केलं. सतीश भातलवंडे यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी सदानंद जोशी, अमोल पाठक, सावनकुमार कुपटेकर, पवनकुमार संबरकर, संतोष नालंदे, विठ्ठल गिरी, शिवप्रसाद साखळकर, विकास शिंदे, मनोज सोनवणे, अजिंक्य माने आदींनी परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.